योगिता जाणार आहे, त्यानिमित्ताने आज सकाळी नाश्त्याला मी अशी इडली केलेली आहे. सगळ्याचं ताट वाढून झालं आहे. इकडे तिला टिफिनमध्ये भात फ्राय करून दिला आहे, ते सांबार आहे, इथे इडलीचं घाणं आणि होत आहे. बाकी पसारा तुम्ही बघू शकताय. पसाराचं काय विचारू नका, भांडी माझ्या घरात लई पडतात. चला आता नाश्ता करून घेते.
योगिताला कितीही सांगितलं तरी ती आशीर्वाद घेतल्याशिवाय कधीच जात नाही.
हम्म. चालली रुद्रमा तू? चालली मम्मा आजीकडे चालली तू? आजीकडे चालली बाळा तू?
खरं तर पंधरा वीस दिवस कसे गेले योगितासोबत कळालेच नाही. कसा दिवस यायचा आणि कसा जायचा कळतच नव्हतं. गेल्या गेल्या लगेचच छत्रपती संभाजीनगरची बस लागलेली होती आणि मला वाटतं ह्याच बसमध्ये सगळेच जातात. आम्ही शिवशाहीची वाट बघतो पण नेहमी त्यांना हीच बस मिळते. म्हणजे जी ल- पहिला लागलेली असते ना त्या बसमध्ये आम्ही बसून देतो. तसं करमणार तर नाही आहे घरामध्ये, पण आता काही ऑप्शन पण नाही आहे.
दे दे दे. ए bye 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 bye.
गेले पंधरा दिवस कसे गेले काही कळालंच नाही. पण आता ती गेली आणि आता आमची जर्नी स्टार्ट होणार आहे. पण त्याआधी आमच्या जर्नीमध्ये आम्ही जेमीला घेऊन जाऊ शकत नाही आहे, कारण तो लहान आहे, त्याचं वॅक्सिनेशन पण झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्याला डे केअरमध्ये ठेवणार आहोत. आता ते कुठलं डे केअर आहे ते मी नाही सांगू शकत, कारण की त्यांनी रिस्ट्रिक्ट केलं होतं की त्यांचं ते घर आहे आणि तुम्ही तिथे शूट करू नका. पण मी खूप टेन्शनमध्ये होते की माझा जेमी तिथे खुश राहील का नाही राहील. आत्ताच कुठेतरी महिना झाला त्याला माझ्याकडे येऊन आणि त्याला खूप सवय लागली आमची. आम्हाला पण त्याची प्रचंड सवय लागलेली आहे. तर खूप वाईट वाटतं आहे, बट बिचारा किती खुश आहे बघा ना. त्याला वाटतं आहे की आपण कुठेतरी फिरायला चाललो आहे, पण तो आम्हाला सोडून पुढचे दोन दिवस राहणार आहे, दोन रात्र काढणार आहे. तर I don't know कसं काय होईल, बट खूप जास्त मिस करेन मी त्याला.
फ्रेंच फ्रांच काय पाहिजे ते?
मी आत्तापर्यंत ट्रायपॉडमध्ये नाही म्हटलं तरी पाच सहा हजारपेक्षा जास्त रुपये खर्च केले, दोनशे तीनशे दोनशे तीनशे रुपयाचे घेऊन. एक माझ्याकडं आहे मोठा ट्रायपॉड जो अडीच हजारचा आहे. त्यानंतर छोटे छोटे तर मी प्रचंड घेतले असतील. पण आत्ता ना मुद्दाम मला एक वेगळा पाहिजे होता, तर राजेश्रीने मला हे सजेस्ट केलं आणि हे मला एक नंबर वाटलं. माझ्या हाईटपेक्षाही मोठी हाईट होते आणि किचनमध्ये व्हिडिओ शूट करताना किंवा कुठेही आउटडोअर शूट करताना हे इझी पडतं. तर आता तुमच्या तुम्हाला माझ्या किचनवरती खूप सारे व्हेजिटेबल्स दिसत आहेत. त्यामध्ये ना शेपू आहे, पालक आहे आणि मेथी आहे. तर ॲक्च्युली मला शेपूची भाजी आता आम्हाला जेवायला करायची होती, पण मग आम्ही बाहेरूनच जेवून आलो, कारण की टाईम मॅनेजमेंट होत नव्हता. आत्ता बरोबर रात्रीचे साडे दहा वाजलेले आहेत आणि आम्हाला निघायचं आहे जवळपास एकच्या दरम्यान. आता एकपर्यंत सचिन आराम करतो आहे. तो बोलला की तू पण आराम कर, पण मी ठरवलं की नाही, आराम नाही करायचा. उद्याचा दिवस आपला खर्च कसा आपल्याला कमी करता येईल ते बघायचं आहे. तर मी काही जेवणाचे पदार्थ बनवून घेणार आहे. ब्रेकफास्टचंसुद्धा मी प्रयत्न करते की मला काही बनवता येते का, लस्सी काय काय करता येईल. शेपूची भाजी धुवून वाळून त्याला फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तोपर्यंत मी बाकीच्या गोष्टी आवरून घेते. तर पुऱ्या हे तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की कुठलाही लांबचा प्रवास असू दे किंवा काही असू दे, पालखाच्या पुऱ्या किंवा पालकाचे धपाटे हे जवळपास दोन ते तीन दिवस टिकतात आरामात.
पालखाच्या
म्हणून मी काय केलं, पालक स्वच्छ धुवून पुसून घेत म्हणजे स्वच्छ धुवून हे करून घेतली आणि आता मी त्याची प्युरी बनवून घेणार आहे. अजिबात त्याला शिजवायचं वगैरे काय नाही आहे, नुसतं त्याचा पेस्ट करून घ्यायचा आहे. पालखामध्ये ऑलरेडी पाणी असते म्हणून आपल्याला पाणीही टाकायची गरज पडणार नाही.
आता स्टेप बाय स्टेप मी सगळंच वाटून घेत आहे. त्यामध्ये आपल्याला लसूण, हिरवी मिरची, जिरा आणि कोथिंबीर हे सुद्धा टाकायचं आहे. तर ते मी तुम्हाला जाऊन नाही दाखवू शकले, कारण की खूप कमी वेळामध्ये मला सगळ्याच गोष्टी आवरायच्या आहे. तर सगळ्याच पालक मी काय घेणार नाही आहे, थोडी पालक मी घरात पण ठेवणार आहे कारण जास्त होऊन जाईल. लसूण, हिरवी मिरची आणि जिरा मी त्यात टाकलेला आहे. तर ते तुम्ही थोडंसं स्किप.
मी याआधीसुद्धा माझ्या आईकडनं शिकली आहे की कुठे प्रवासात वगैरे जायचं असेल तर आपण आपली शिदोरी जी असते ती न्यायची असते. पण मध्यंतरी काही काळात मी असं नाही केलं. सुरुवातीला मी करायचे, मग नंतर नंतर सचिन म्हणायला लागला की प्रवास एन्जॉय करायचा, त्याच्या आधी काय दगदग नको करत जाऊ. पण आत्ता अशी सिच्युएशन आहे ना की एक रुपये पण वायफळ खर्च करायचा नाही आहे. जितकं वाचवता येईल ना तितकं वाचवायचं आहे. त्याचं कारण आहे खरं तर, पण काय सांगावं आता तुम्हाला. तर काही महिन्यापूर्वी याने असं काहीतरी डिसिजन घेतलं, त्यामुळे खूप काही गोष्टी बदलल्या. पण काही गोष्टी आहेत की सगळ्याच एकत्रच आलेल्या आहेत. जवळपास हेल्थ इश्यूज म्हणा किंवा जॉबच्या रिलेटेड किंवा आमच्यामधले होणारे संवाद, वाद, तर सगळं असं एकत्र जुळून येत आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की आपलं एकदा कुलदैवत करून यावं. तर तेच आहे. तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये ना त्या सगळ्याच गोष्टी बघायला मिळणार आहे, आमची जर्नी, देवदर्शन वगैरे सगळंच. तर अजून काही दिवस मला द्या, पण मी तुम्हाला ते सगळं शेअर करणार आहे, काय झालं, कसं झालं.
अतिशय
वाईट फेजमधनं सध्या तरी जाते. सिच्युएशन खूप वेअर्ड आहे, पण असं म्हणतात ना, देवदर्शन करून आल्यानंतर सगळं व्यवस्थित होतं, तर त्याच होप्समध्ये चाललं आहे सगळं. तर मी फायनान्शियली जरी खंबीर असले काम करणंच पूर्णपणे बंद केलं आहे, म्हणून माझे व्लॉगसुद्धा आता कंटिन्यू येत नाही.
तरी माझ्या डोक्याने
हा व्हिडिओ तुम्ही आज बघत आहात, पण गेल्या दहा ते बारा दिवसापूर्वीचा व्हिडिओ आहे हा. कारण त्या दवा माझं कंटिन्यू दवाखाना चालू आहे. इवन माझ्या आवाजावरून पण तुम्हाला जाणवत असेल. बायका विचारतात, ताई तू सारखी आजारी का पडतेस? तर काय सांगावं, काही गोष्टी आहेत. माझा बी पी पण खूप जास्त लो होतो आहे हल्ली, खूप स्ट्रेसमध्ये जाते आहे. तर सगळंच मी सांगेल तुम्हाला, पण यातनं बाहेर आल्यावरच. एकदा मी बाहेर पडले की मग मी तुम्हाला सगळं शेअर करेल काय झालं होतं. खूप जास्त स्ट्रेस आहे, खूपच जास्त. पण <coughs> आता तुम्ही जरा घाणीकडे पण इग्नोर करा, कारण की मी पालकाच्या पुऱ्या केल्या, मेथीची भाजी केली, ठेचा केला. पुढचे दोन दिवस तरी स्वयंपाकाचं काही टेन्शन येणार नाही, अशाच पद्धतीने मी स्वयंपाक करून घेते. ठेचा जरी असला तरी चपाती ठेचा खाता येतो, एक रुपये पण बाहेर खर्च करायचा नाही असा माझा प्लॅनिंग आहे. पण आपण किती ठरवलं तरी थोडंफार खर्च होणारच आहे, तर त्याला तर मी तयार आहे, काही अडचण नाही आहे म्हणा. पण ॲटलिस्ट थोडाफार का असं ना आपण घरचंच नेलेलं बरं. चपात्यांपेक्षा कसं जरा पुऱ्या जरा बऱ्या वाटतात. तर पाण्याच्या बॉटल वगैरे भरून झाल्यात आणि आता उद्या सकाळी सकाळी ब्रेकफास्ट म्हटल्यानंतर मला वाटते मखाना हा बेस्ट ऑप्शन आहे. तर मुलांना पण क्रंची केलेला मखाना आवडतो आणि थोडा हेल्दी पण असतो. चाट मसाला, मॅगी मसाला, लाल मिरची पावडर, मीठ वगैरे सगळं त्यात टाकलं आणि पहिला मखाना असा फ्राय करून घेतला, जरासं तूप टाकलेलं आणि <clears throat> सगळं होईपर्यंत इथे सचिनने बॅग पण पॅक केली होती. तर आत्ता रात्रीचे बरोबर दोन वाजले. मी आंघोळ वगैरे केली. वैशू तशीच उठलेली आहे, ती आंघोळ करून झोपली होती. मी हेअर वॉश केला, आमचं सगळं आवरलं बघा.
आमचा शिवचरण खूप जास्त दमवतोय कारण रात्रीचे दोन वाजले. आम्ही ऑलरेडी एक तास लेट आहोत. तर इथून पुढच्या जर्नीचा जो व्हिडिओ आहे तुम्हाला उद्या बघायला मिळेल, कारण आजचा व्हिडिओ तर मी इथेच थांबवते, कारण सध्या आम्ही बस लिफ्टच्या बाहेर पडत आहोत. घे Vaishu, don't worry don't worry, मी घेते ना बाळा, राहू दे ना तसंच, राहू दे की पिल्ल्या, राहू दे वैशू. वैष्णवी मॅडम फुल झोपीमध्ये गाडी चालवते आहे. <laughs>
तर आता पार्किंगमध्ये आम्ही आहे आणि म्हटलं आता व्हिडिओ इथेच एंड करावं, पण आता थोडंसं पुढे पण तुम्हाला दाखवते. जास्त वेळ नाही घेणार, अगदी दोन मिनटं. एकच बॅग घेतली आहे मी, अंगावर घेतलं आहे पाण्याची बॉटल आणि दोन दिवसाचं खायचं प्यायचं घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आता आम्ही निघणार आहे देवदर्शनासाठी.
गणपती बाप्पा
मोरया मोरया.
मंगल मूर्ती.
नाशिक ते जेजुरी हा आमचा पहिला डेस्टिनेशन असणार आहे. पाच तास सांगत आहे गुगल मॅप, तर बघूया.
ब्रेक घेऊन झोपायचंय.
रात्रीचे वाजलेले आहे बरोबर सव्वा दोन आणि आम्ही निघालो आहे. तर जर्नी ही एक्सायटिंग तर असणारच आहे. माझी थोडी झोप झाली नाही आहे, त्यामुळे मी कदाचित झोपेल असं वाटतं आहे. झोपायची इच्छा तर अजिबात नाही आहे, पण सांगता येत नाही.
आमच्या जेमीला आम्ही डे केअरला सोडलंय. त्याला सोडून जाताना खूप वाईट तर वाटतंय, <clears throat> पण त्याची गैरसोय झाली असती, त्यामुळं त्याला घेतलं नाही सोबत. त्याची आठवण खूप येते. कसा झोपला असेल काय <coughs> माहिती नाही आहे. तर ही पूर्ण जर्नी दाखवणं थोडं डिफिकल्ट होईल, कारण दिवसभर मी खूप दमले, त्यामुळे मी आता झोपणार, म्हणजे लगेच नाही झोपणार, थोडी आहे सचिन बरोबर जागी. चहा कुठे मिळाला तर चहा पिईल. आणि खूप भयानक अंधार आहे पुढे, त्यामुळे मी लगेच झोपेल असं नाही, थोडंसं गप्पा वगैरे मारेल त्याच्यासोबत. शिव शिवचरण झोपला आहे, कारण तो ऑलरेडी खूप दमला होता खेळून खेळून. तर चला, तर पुढे काही जर एक्साइटमेंट असेल, एक पुढे काही एक्सायटेड असेल तर मी नक्कीच शेअर करेल.
या व्हिडिओच्या नेक्स्ट पार्टमध्ये तुम्हाला जेजुरी, अक्कलकोट आणि तुळजापूरचं मी दर्शन करणार आहे. चला तर मग भेटूया लवकरच.